नमस्कार, भारतीय लोकशाही न्यूजमध्ये आपले स्वागत. मौजे साष्टा पिंपळगाव येथील घाटावरून पात्र व मंजूर घरकुल लाभधारकांना मोफत वाळू. शासनाच्या धोरणानुसार माननीय जिल्हा दंडाधिकारी डॉक्टर श्रीकृष्ण पांचाळ यांच्या आदेशानुसार तसेच माननीय अप्पर जिल्हाधिकारी रीता मैत्रवार मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली प्रत्येकी 5 ब्रास रेती मोफत उपलब्ध करून देण्यात आली. त्याचबरोबर 10 तारखेपर्यंत 40 लाभधारकांना 200 ब्रास रेती मोफत उपलब्ध करून देण्यात येणार आहे. आजपर्यंत ज्या लाभधारकांनी ग्रामपंचायतमार्फत किंवा तहसीलमार्फत आपले आधार ऑनलाईन करण्यात आलेले होते व त्यांच्याकडे ई पास उपलब्ध होते, अशा पात्र उमेदवारांना 200 ब्रास रेती उपलब्ध करून देण्यात आली आहे. सदर योजनेचा सर्वांनी लाभ घ्यावा असं आवाहन माननीय तहसीलदार विजय चव्हाण साहेब यांनी केले आहे.